तुमचे क्लासमेट नाही आहे, ती खूप लहान आहे. काकू काका काकू काका काका काकू म्हणून बोलते. ॲक्च्युली मी थकण्याचं कारण सांगते.
का बाळा जो जो रे झोप रे, तेव्हा कशी झोपली आहे. म्हणून आहे ना आपल्याला जमतं तेवढंच.
ही बॉर्डर आहे का वरती छोटी बॉर्डर आहे आणि त्याच्यासोबत हा आत्ता फॅशनमध्ये सर बोलतात तसं साऊथ साईडला हे खूप हे ड्रेस मटेरियल ह्याच्यासाठी वेगळं मटेरियलही भेटतंय, पण आम्हाला जसं हवं होतं तसं ते मटेरियल भेटत नव्हतं. लगेच तुला पाठवायचं होतं, काही रिझनमुळे मला थोडंसं लेट होते, पण तू जायची आजी नाही तू येऊन. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. चेहरा बघितला तर इतका थकल्यासारखं झालं आहे, झोप यायला लागलाय.
झोप यायला लागलाय तरी पण आम्हाला रात्री शूटिंग करायचं आहे.
काय बोलताय?
एवढा झोप येत आहे तरी पण आम्हाला रात्री शूटिंग करायचं आहे.
ड्रेस पाठवायचे ते ही बाहेर राहते, तुम्हाला माहिती आहे ना स्वाती, ती आली एक महिन्यासाठी सुट्टीला आणि कर्नाटकला पाठवा.
हो हो, माझी क्लासमेट ना.
तुमचे क्लासमेट नाही आहे, ती खूप लहान आहे. काकू काका काकू काका काका काकू म्हणून बोलते. ॲक्च्युली मी थकण्याचं कारण सांगू मला, डान्स प्रॅक्टिसचा काय?
मोठा मोठा डान्स करायला लागले, क्रिकेट खेळायला लागले, डान्स करायला लागले, क्रिकेटचं लाईव्ह शूटिंग करायला लागले.
हां, ए क्रिकेटचं लाईव्ह त्या दिवशी काय गडबड झाली मला कळलंच नाही. कोण सांगितलं माहिती नाही की लाईव्ह आहे म्हणून, मला कोणी विचारलंच नाही, नाहीतर मी लाईव्ह दाखवलं असतं, मला एडिट करायची गरज नाही. 3 तास मस्त क्रिकेट पाहिलं असतं तुम्ही. तसे ते व्हिडिओ पाहिलेत तुम्ही. मला वाटतं पहिला व्हिडिओ 200 का 225 लोकांनी पाहिलं आहे, दुसरा काहीतरी आहे. व्हिडिओ बघा यार, व्हिडिओ बघा, एवढं शूट करते तर क्रिकेटचे ह्याचे त्याचे
सगळं अर्धवट केलं ते.
अर्धवट काय.
बघितलं, बॉलिंग करतात आणि दुसऱ्याच टीमवाले मग परत करतात.
अरे बाबा थोडं थोडं शॉर्ट घेतले, 3 तासाचा कसा व्हिडिओ दाखवणार? मेन जिंकणं, ग्राउंडवर जाणं, माझ्या <laughs> मी खूप ओरडले, खूप ओरडले.
मग स्वतःच ओरडले त्याच्यावर.
माझ्या लक्षातच नव्हता की माझ्या हातात कॅमेरा आहे. आणि जेव्हा ते हारणं जिंकणं तेव्हा कधी शूट घ्यायची कधी नाही, थोडंसं हे झालं आहे, पण आला रिप्लाय छान. या लवकर, माझा हात दुखतोय, मला ड्रेस दाखवायचं आहे, हे पॅक करायचं आहे, उद्या कुरिअर करायचं आहे. येतील का? हे बघा असं मस्का मारावं लागतं. कसं आहे स्वतः एकटीने शूटिंग घ्यायचं असं नाही तर हे फ्रेश दिसते मी, अशी का थकल्यासारखी दिसत नाही. मग 50ला आलो आहे तरी आम्ही 25शीच वाढतो आहे, म्हणजे काम करण्याच्या ह्याच्याने. या लवकर लवकर, तुम्हाला दाखवते, सरप्राईज आहे. सरांना विचारायचं ह्या ड्रेसला काय बोलतात, बघू येतं का ह्यांना. इकडे हे काय आहे सांगतील का जरा? आणि सोडा तो मोबाईल.
आधार कार्डचं.
तो सोडा मोबाईल आणि या, कॅमेरा देते हातामध्ये. एवढं तुम्हाला मी पोस्ट दिली असिस्टंटची शूट करायची, तर काहीतरी त्याचं नेम बेम आहे की नाही?
हो हो.
पगार देतो आम्ही तुम्हाला. हे बघा, कधी दिसत का नाही, दिसत का नाही, तर असं बोलतात सगळे. तर हे हे काय दिसत नाही तो व्हिडिओमध्ये?
तुमचा तो क्षेत्र नाही.
आमचा तो क्षेत्र नाही, तुमचा क्षेत्र आहे, तुम्ही करा. ते मदत करतात. हां, मी घेतच नाही त्यांना. मी कुठं घेते तुम्हाला एवढं भाव खाता येते. या सोडा ते, मला कॉपीराईट येईल. हे काय आत्ता सरांची मजा बघायची. हो, ह्या ड्रेसला काय बोलतात सर? बंद करते, त्यांच्या हातात कॅमेरा देते, मग तेव्हा बोलते.
एका बाळा जो जो रे झोप रे, तेव्हा कशी झोपली आहे. म्हणून आहे ना, आपल्याला जमतं तेवढंच करायला पाहिजे माणसाने. तिकडं क्रिकेट पण खेळायचं, डान्स पण करायचं, महिला दिन पण करायचं, शूटिंग पण करायचं, कपडे पण शिवायचं, मेथी पराठा पण करायचं. उठा. होय, कोणी सांगितलं एवढं करायला?
काय बोलताय?
एवढं कोणी सांगितलं करायला?
कोणी नाही सांगितलं. काय केलंय? डान्स प्रॅक्टिस करतोय फक्त. हां, जाऊ सोडा, कुठं होते?
तेवढं शरीर आहे, ते थकणारच.
हां, ठीक आहे, ठीक आहे.
ते काय मशीन थोडी आहे.
मी तुम्हाला हे बोलले, तुम्ही काहीतरी करत होते, असंच बसले तर माझा डोळा लागला. ठीक आहे. अरे हे तुम्ही विचार करा, इतकं श्रम करतो, सुखाची झोप येते, गरज नाही पडत.
मी शूट पण केलं ते.
लोकांना झोप येत नाही, आम्हाला बसल्या ठिकाणी झोप येते आणि अशी झोपतो. काय बोलते मी, काशीला गेले, बिलकुल जाग येत नाही. एवढी गाढ माझी मस्त झोप आहे. भले विजा विजा कडकडू दे, काही होऊ दे, मला काही जाग येत नाही. मी दिवसभर झोपतच नाही, त्यामुळे रात्री गाढ मस्त झोपते. तोंड धुवून येऊ, राहू दे, सोडा, चालेल. हां, हे नका घेऊ, हा ड्रेसच फोकस करायचा आहे. मी त्या बाजूने येते. का आहे हा ड्रेस सांगा पटकन.
नका घेऊ म्हणजे त्या साईडला होणारच ना.
नाही नाही नाही, आधी सांगा. हा लांबूनच घ्या, मी दिसू दे, इकडं बसते.
काय ते ब्लाऊज आहे, परकर आहे.
काय बोलतं त्याला?
परकर पोलकर तर नाही आहे, काय नाही ते.
हां, काय आठवतंय का?
साऊथचा आयटम एवढा माहिती.
नाही, काय आठवतंय?
परकर आहे, परकर.
नाही, ह्या कपड्याला बघून काय आठवतंय?
सिल्क आहे आणि बनारस आहे काहीतरी.
बाकी काय आठवतंय?
खाली काय बोलतात त्याला, येवला पॅटर्न आहे.
पैठणी आहे. अजून काय आठवतंय का?
दुसरं काय नाही आठवत.
आपण पालघरला कुठल्या तर मंदिरला गेलतो,
पालघरला,
दापोलीला.
दापोली मंदिरला, हां, त्याने दिलेलं आहे असं.
कप्पाळ माझा. ही साडी आठवतंय कलर? गुलाबी साडी शूट केलेला. हां, काय?
साडी ते नेसलेली तो त्या मंदिरात शूट केला होता.
हां हां, मग ती साडी, हे कपडा काय आहे?
मग मग त्याच्याने हे शिवलं असं.
लवकर कळलं. तर भाचीच्या लग्नात जी मी साडी घेतली होती ना, ही ऑर्डर आहे. स्वाती नेहमी ऑर्डर असते तिची. मी व्यवस्थित दिसायला लागली की उभी राहू? उभीच राहते.
अर्ध दिसतंय.
थांबा येते. तर स्वाती आहे जी बाहेर असते आणि ती दर सुट्टीला येते किंवा तिचे मिस्टर आले की मला ऑर्डर देते. तिची ऑर्डर काय काय आहे ते एक मेसेज, थांबा मेसेज आहे, मी वाचून दाखवते.
ते मॅच झालं रेड रेड.
कधीच तिचा मेसेज आहे.
अरे रेड रेड मॅच झालं तुझा ड्रेस आणि ते.
कोण? आम्ही. ओके थांबा, मी तिचं मस्तपैकी त्याचा मेसेज काय होता तो आधी रीड करते, मग त्यानंतर आपण ह्याच्याकडे वळूया. थांबा थांबा थांबा, आता मला शोधावं लागेल, खाली गेली ती. रोजचे मेसेज असतात ना क्लासचे ह्याचे त्याचे. खूप छान मराठी लिहिते, खूप म्हणजे खूप खूप छान लिहिते.
शिक मग थोडं.
ते शिकते शिकते शिकते. सुरुवातीचं इतकं छान ती सांगण्याची नाही.
तीच ना रायगडला बोलवली.
रायगडची वेगळी, कोणाला काही जोडू नका, ही बाहेर राहते, कर्नाटकाची आहे, कर्नाटकातली आहे.
हां.
थांबा. गुड मॉर्निंग, कशा आहात? मी फेब्रुवारीमध्ये येत आहे भारतात एक महिन्यासाठी. मला ब्राऊन कलर वेल्वेट ब्लाऊज, एक white chikankari blouse, Paithani blouse, एक नऊवारी आणि एक half saree शक्य होईल का? स्वाती किती छान विचारली ती. आणि कधीचा मेसेज आहे माहिती आहे? हा ऑगस्टला दिले तिने ऑर्डर. आम्ही फायनली मी डिसेंबरमध्ये लग्नाला गेल्यानंतर तिला मी कॉल केला, दाखवलं तिला सगळं. हे पॅटर्न तुम्ही दाखवू शकता, बघू ह्याच्यातून दिसतं का? दिसतं? हां.
हां.
तर तिला ते तिच्या बजेटमध्ये हवं होतं. आणि नंतर मग मी म्हणले ठीक आहे, तुला कधीचं हवं आहे काय ते सगळं विचारलं, तिचं बजेट सांगितलं. मी माझ्यासाठी ती साडी घेतलीच होती, तर मला ती खूप आवडली. तिने जे पॅटर्न पाठवलं होतं, कारण अख्ख्या ह्याला बुट्टे आहेत, बॉर्डर मोठी आहे, इथं बॉर्डर आलेलं आहे, ब्लाऊज आहे. तर अशा पद्धतीने एक पूर्ण साडी घेतली आणि काय काय केलं ते दाखवते मी तुम्हाला. ब्लाऊज होता, ब्लाऊजचं फिनिशिंग जबरदस्त आहे, जवळून घ्या हात ते दाखवू. मागे डिझाईन केलेलं आहे थोडंफार त्याला. तर अशा पद्धतीने ब्लाऊज शिवलाय, राऊंड गळाच आहे ब्लाऊजला आणि हात आहे, प्रिन्स कट आहे. प्रिन्स कटला हा मधला पण टक्स आहे, हा सेप आहे. आणि खाली परकर दाखवा, इतका सुंदर त्याचा गेटअप आहे, त्याला डिझाईन आहे, बुट्टे आहेत, खाली बॉर्डर आहे, वरती छोटी बॉर्डर आहे. आणि त्याच्यासोबत हा आत्ता फॅशनमध्ये सर बोलतात तसं साऊथ साईडला हे खूप आलेत. आणि आपल्याकडे पण लग्नासाठी कुठल्या कार्यासाठी आपल्याला साडी नको असेल तर आपण अशा पद्धतीने परकर ब्लाऊज आणि त्याचा दुपट्टा करू शकतो. स्वातीला एक कॉटनचा पण मी करून दिले होते, त्याचाही व्हिडिओ असेल. आता ह्याच्यात थंबनेलला फोटो बिटो दाखवणार नाही. एका साडीमध्ये जो प्लेन भाग असतो निस्त्या बाजूला तो भाग काढला, ब्लाऊज शिवलं त्याचं आणि हाचा पूर्ण घेर आणि त्याच्यासोबत ही आहे. माझ्या थंबनेलला माझं साडीतला फोटो तुम्ही पाहिलाच असेल.
हा आहे पदर आणि ही अशी केली तयार ओढणी. हे आलं लक्षात? कशी दिसते ओढणी? हे बघा, तुम्ही ही ओढणी म्हणून ना कशावरही वापरू शकता. म्हणजे एका साडीत तेवढे लागते ना.
एवढी मोठी.
हे का, हे बघा, असं वापरतात की हे एवढी काय मोठी. हे बघा, आलं लक्षात? आणि कसं पदर बिदर, म्हणजे हा एक ड्रेस झाला, ह्याच्यावर ही ओढणी असंच घातले. कुठल्याही ह्याच्यावरती प्लेन फुल ड्रेस असेल किंवा दुसऱ्या कॉम्बिनेशनमध्ये कसं दिसतंय हो, खूप छान दिसतंय ना.
भारी आहे एकदम.
तर आता ह्याला काय करायचं माहितीये तुम्हाला, हा परकर पोलक्याला तुम्ही हे असं इथे प्लेट टाकायच्या आधी ह्याला असे, म्हणजे तुमच्या एका ह्याच्यातून, आणि त्याला गोंडे पण होते. सरांच्या लक्षात नाही आलं ही मी साडी नेसलेली ती आहे अजूनही माझ्याकडे ती साडी. मला हिचं बघून, स्वातीचं बघून मलाही वाटायला लागलं की मीही असं परकर पोलकं शिवू का. त्याला ॲक्च्युली काय बोलतात पैठणी. आणि हे ह्याची खूप फॅशन आहे, कमी जास्त रेटमध्ये हे तुम्हाला कुठंही भेटते. हे असं घ्यायचं आहे. आमच्या डमीला अजून थोडा पदर, तुम्ही थोडासा दाखवा पदर बिदर, मी पिना घेऊन येते डमीला दाखवण्यासाठी.
अरे आता चालू केलं ना, उगं ते कुठेही गेल्यावर काय चालूच ठेवतात का?
ते माझ्या लक्षातच नाही, आपण घरी बडबडतच असं. इथे मी पिन लावून घेतले, हे इकडून पदर हे घेतला आणि हे आता इथे, आता आमची डमी खूपच बारीक आहे त्यामुळं इथं आम्ही एक दोन प्लेट घालतोय. एक दोन प्लेट ॲक्च्युली मी स्वतःच वेअर करून दाखवणार होते, पण मला आला कंटाळा. तर हे बघा,
तुला येणार पण नाही ते.
ए येणार का नाही, माझ्या मापाचं दुसरं शिवते ना. हा ती बारीक आहे, बरीच बारीक आहे, खूप बारीक आहे. हे असं आणि हे असं डमीचं आहे आमचं मंगळसूत्र वरती. तर किती लुक छान वाटतोय आता ते सर सांगते कसं वाटतंय, भारी दिसतोय ना ड्रेस. म्हणजे एका साडीतून हा पूर्ण ड्रेसअप केलेला आहे. साडी घेईल तसे त्या क्वालिटीची आहे, तुम्ही जशा साड्या घेतील आणि त्याचं शिलाई इन्क्लूड तुम्हाला पैसे वसूल असा ड्रेस भेटू शकतो. हे ड्रेस मटेरियल ह्याच्यासाठी वेगळं मटेरियलही भेटतंय, पण आम्हाला जसं हवं होतं तसं ते मटेरियल भेटत नव्हतं, अवेलेबल नव्हतं. मग हे मी आयडिया केलं, तिला विचारलं आपण साडी घेऊया, कारण सगळंच आहे त्याच्यातही असंच असतं. तर पदर आहे, पदरावरती मेन काय आहे, हा पदरचा जो कॉपर कलर आहे त्याच्यावरची जी ही डिझाईन आहे ना नाजूक, ते दाखवा जवळून. आणि ह्याच्यावरती आणि बॉर्डर मोठी आहे त्यामुळे इतका गेटअप सुंदर येतो. ह्याचा वन पीस शिवू शकता तुम्ही, परकर पोलकं आणि ही ओढणी तरी झाली, परत टॉप त्याला ओढणी असं करू शकता. एखादी तुमच्याकडे ही साडी असेल तर तुम्ही असं आयडिया करा. कॅमेरा आपला वाकडा होतोय तर त्याच्यात वाकडं दिसेल, थांबा ॲडजस्ट करते, मी ॲडजस्ट करते. हां, तर तुमच्याकडे साडी असेल, ही तर नवीन कोरी घेतली आहे तिच्यासाठी, तुमच्याकडे अशी साडी असेल, कंटाळा आला असेल तर तुम्ही शिवू शकता किंवा नवीन घेऊन शिवू शकता. मी माझ्यासाठी पण मला वाटतं मी शिवावं एखादं, खूप छान दिसतंय आणि इतकं व्यवस्थित प्लेट आलं आहे, कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. मेन मधला कलर जो आहे ना तो असा पिंकमध्येच आहे आणि मी ह्याच्यावरचं रील केलंय गुलाबी साडी असं. आणि बॉर्डरमध्ये जे मोर आहेत ना सगळे मल्टी कलरचे आणि कॉपर कलर असल्यामुळे खूप सुंदर असा गेटअप आलाय. आता ते सरच सांगतील काय वाटतंय सांगा. तर तुमच्या बायकोनी कसं डिझाईन केलंय आणि काय वाटतं ड्रेस,
झोप येते त्यामुळे जास्त वर्णन करत नाही.
तरी थोडक्यात सांगा.
लई भारी एवढं तुझ्यासाठी एक बनव.
हां बोला. हे जबरदस्तीचं बोलणं झाला.
एवढं जबरदस्ती नाही का, पहिलंच बोललो मी.
खूप छान आहे, पूर्ण दिसतो ड्रेस.
आता अशी साडी मिळायला पाहिजे ना.
अरे मी आणलेली, मला घेतलेली साडी भाचीच्या हिच्या, मग तुमच्या लक्षात येते का?
अरे पण असा कलर परत भेटला पाहिजे ना.
माझ्याकडे आहे ती साडी, ही दुसरी साडी आहे, सेम घेतले दोन्ही. माझ्या साडीचे नाही शिवले, माझी जी साडी आहे त्या साडीचं नाही शिवलं हा ड्रेस.
मग
मी माझ्यासाठी साडी आणली ती का कापेल, तिच्यासाठी नवीन आणले, तिने ऑर्डर दिलं तर. आलं लक्षात?
अच्छा, मग तुझ्यासाठी पण एक शिव.
काय बोलतात, पूर्ण अख्खं रामायण ऐकलं आणि सीता कोण का राम कोण विचारते तसा प्रश्न झाला हा.
अरे पण एक आहे ना आता शिल्लक.
शिल्लक आहे म्हणजे मी माझ्यासाठी साडी ब्लाऊज शिवलाय ना त्याचा.
मग साडीचं असं हे शिवायचं.
हा मग असं सांगा, मी ते सांगते. तुम्हाला काय वाटलं मी जे घातले त्या साडीचं मी शिवून असं नाही आहे, नवीन तिची ऑर्डर आहे. कारण मी माझ्यासाठी घेतल्यावर ते आठवण आली, तिथं सांगितलं होतं, खास मी तिच्यासाठी पण गेली होते आणि दोघींना आवडलं, मला तोच कलर आवडला आणि तिच्यासाठी पण मी तोच घेतला.
तो ग्रीन ग्रीन घोंडी पण मस्त आहे एकदम.
हां, गोंड्या गोंड्या बोलतात त्याला. खूप सुंदर आहे ॲक्च्युली, खूप सुंदर सुंदर गेटअप आहे ह्याचा. साडी म्हणून तर छानच दिसते, पण कधी कधी आपण फुल येत नव्हता का फुल, म्हणजे आता आता उभा व्हिडिओ करते की त्यावेळेस घेते.
सरळ असं फुल येतं का?
तर स्वाती, तू ॲक्च्युली आलेच ऑलरेडी आणि तुला पाठवायचं होतं, काही रिझनमुळे मला थोडंसं लेट होते, पण तू जायची आधी नाही. तुला वाटतं 8 दिवस झाले, अजून एक 4 दिवसात तुझ्याकडे पोहोचेल. तू 15 दिवस आहेस, बरोबर फिटिंग बघ, रिप्लाय दे. दरवेळेस शिवल्यानंतर मी तुला स्वतः व्हिडिओ कॉलिंगवरती हे साड्या जे काही तुझी ऑर्डर असते, जे पूर्ण तू ऑर्डर देतेस ते मी दाखवते. पण ह्यावेळेस मला तुला दाखवायला जमलं नाही, तूही समजून घेतलं, एकदा मेसेज केला काय तरी बिझी असल्यामुळे, त्यामुळे ते राहून गेलं. तर हा असा मस्त ड्रेसअप केलेला आहे. तुझा फोटो किंवा तुझे काही ह्याच्याबद्दल हे असेल रिप्लाय तर नक्की व्हॉट्सअपवर तर तू करणारच आहेस, पण कमेंटमध्ये कर. तर तुम्हाला हा ड्रेस कसा वाटला तेही सांगा. आणि हा असा साडी घेऊन जो गेटअप केलाय तो तुम्हाला कसा वाटतो? अशा पद्धतीने आपण करू शकतो का ज्या वापरणाऱ्या साड्या, किंवा आयारात कधी कधी अशा साड्या येतात की आपल्याकडे डबल कलर असतात, तर त्याचं तुम्ही करा. खूप छान आयडिया, भन्नाट अशी आयडिया आहे आणि पहिल्यांदाच मी असं तुम्हाला दाखवते. मला वाटतं मी परकर पोलके शिवलेत भरपूर साडीचे ते, पण अशा पॅटर्नमधले नाही. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. ऑर्डर द्यायची असेल तर माझा नंबर आहे 9422666530 वरती तुम्ही फोन करायचा आहे, ऑर्डर करायचा आहे आणि स्क्रीनशॉट काढून तुम्हाला जी डिझाईन आहे जसं नऊवारीसाठी करता तसं ह्याच्यासाठी करायचं आहे. तर चालेल, भेटते. स्वातीचे अजून काय ऑर्डर आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते.